जन्मदात्या आईनेच पस्तीस वर्षीय मुलाचा लाकडाने मारहाण करून खून केल्याचा धक्कादायक प्रकार नांदेड जिल्ह्यात उघडकीस आलाय. दारुड्या मुलाच्या त्रासाला कंटाळून आईने हे टोकाचे पाऊल उचलले. भोकर तालुक्यातील धावरी येथील ही घटना आहे. बालाजी राऊत याला दारूचे व्यसन जडले होते. त्यातूनच त्याची पत्नी त्याला सोडून गेली होती. दारूच्या नशेत तो नेहमी आई नागबाई यांच्याशी भांडण करत होता. पाच एप्रिलच्या रात्री त्याने शेतातील आखाड्यावर आईसोबत वाद घातला. नेहमीच्या त्रासाला कंटाळलेल्या नागबाई यांनी लाकडाने बालाजीवर जब्बर मारहाण केली. सुरुवातीला हा खून उघड झाला नव्हता, पण घटनास्थळी तुटलेल्या बांगड्या आणि नागबाई यांच्या लुगड्यावरील रक्ताच्या डागामुळे पोलिसांचा संशय बळावला आणि खुनाचा उलगडा झाला.
अ, कल्पना अशोकराव राठोड, सहाय्यक पोलीस निरीक्षक, पोलीस स्टेशन भोकर येथे कार्यरत असून दिनांक पाच चार दोन हजार पंचवीस रोजी अ, धावरी खुर्द येथील पोलीस पाटील यांनी माननीय पोलिसा अ, कुंभार साहेब यांना फोनद्वारे माहिती दिली होती की अ, धावरी खुर्द येथील शेत आखाड्यावर एका अ, इसमाचा खून करण्यात आलेला आहे. त्यावरून घटनास्थळी आम्ही सोबत अ, मान्य पोलिसा व इतर स्टाफ असे घटनास्थळी गेलो असता तिथे मयत बालाजी नागा राऊत हा मृत अवस्थेत अ, त्याच्या शेत आखाड्याच्या अ, शेत आखाड्यावर बा- घराबाहेर पडलेला दिसला. त्यानंतर घटनास्थळाची पाहणी अ, केली असता घटनास्थळावर काही बांगड्यांचे तुकडे मिळून आले. सदर बांगड्यांचे तुकडे हे अ, मयताची आई नागाबाई नागा राऊत हिच्या अ, हातातील बांगड्याशी मिळते जुळते असल्याने व तिच्या अ, अंगावरील ब्लाऊज व लुगड्यावर रक्ताचे डाग असल्याने आम्हाला तिचा संशय आला. गुन्हा दाखल झाल्यानंतर घटनास्थळ पंचनामा करून आम्ही तिला चौकशी करता ताब्यात घेऊन पोलीस स्टेशनला आलो. पोलीस स्टेशनला आल्यानंतर अं, सदर अ, महिला नागाबाई राऊत हिच्याकडे अ, हिला विश्वासात घेऊन तिच्याकडे गुन्ह्या अनुषंगाने सखोल चौकशी केली असता तिने गुन्ह्याची कबुली दिल्याने तिला काल दिनांक सहा चार दोन हजार पंचवीस रोजी अ, सदर गुन्ह्यात अटक करण्यात आलेली आहे. तसेच तिच्या अंगावरील कपडे काल अ, जप्त करण्यात आलेले असून आज रोजी तिला मान्य न्यायालयासमक्ष पोलीस कस्टडी रिमांडसाठी हजर केले असता मान्य न्यायालयाने दिनांक नऊ चार दोन हजार पंचवीस रोजी पाळतो तिचा पोलीस कस्टडी रिमांड मंजूर करण्यात आला आहे. सदर गुन्ह्याचा तपास सुरू आहे.